नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे अनुदान मिळवण्यासाठी फक्त मागच्या वर्षी खरीप हंगामामध्ये e pik pahani केलेले शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. पण राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहेत की आपल्याला हे अनुदान नेमकं मिळणार आहे का, या अनुदानासाठी आपण पात्र आहोत का? आपण पीक पाहणी तर केलेली आहे, पण आपल्या पीक पाहणीतील संपूर्ण क्षेत्र या अनुदानासाठी पात्र ठरेल का? तर मित्रांनो, हीच सर्व माहिती शेतकऱ्याला स्वतः सुद्धा पाहता येते. आपल्याला नक्की किती क्षेत्राचं अनुदान मिळणार आहे, आपल्या किती पिकाची नोंद e pik पाहणीच्या रेकॉर्डमध्ये झालेली आहे आणि हीच माहिती मोबाईलवर कशी पाहायची याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, ही सर्व माहिती आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आपल्याला डिजिटल साइन सातबाराच्या digital Satbara dot Mahabhumi dot G O V dot in या पोर्टलवरती यायचं आहे. मित्रांनो, या पोर्टलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. मित्रांनो, या पेजवरती आल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसून येईल. या ठिकाणी दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत, रेग्युलर लॉग इन आणि O T P based log in. जर तुमचं या पोर्टलवरती अकाउंट तयार झालेलं असेल, यापूर्वीचं तुमचं अकाउंट असेल तर रेग्युलर लॉग इनमध्ये लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. जर तुम्ही यापूर्वी कधीही अकाउंट ओपन केलेलं नसेल तर तुमच्यासाठी दुसरा पर्याय देण्यात आलेला आहे, O T P based log in. मित्रांनो, या ओ टी पी बेस्ड लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी बेस्ड लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खाली send O T P button दिलेलं आहे. सेंड ओ टी पी बटनवरती क्लिक करा. सेंड ओ टी पी बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही टाकलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल आणि तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे आणि ओ टी पी टाकल्याच्या नंतर व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर मित्रांनो, या पोर्टलवरती लॉग इन झाल्याच्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसून येईल. मित्रांनो, या इंटरफेसमध्ये तुम्ही पाहू शकता डिजिटल साइन सातबारा, डिजिटल साइन आठ असे पाच पद्धतीचे जमिनीचे रेकॉर्ड्स तुम्ही काढू शकता. तर मित्रांनो, आपल्याला डिजिटल साइन सातबारा या ऑप्शनवरतीच क्लिक ठेवायचं आहे. डिजिटल साइन सातबारा ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे पाहू शकता आपल्याला आपला यू एल पिन माहीत आहे का. जर तुमच्याकडे तुमच्या जमिनीचा यू एल पिन असेल तर तुम्ही या ठिकाणी यू एल पिनच्या ठिकाणी टिक करून खाली यू एल पिन टाकून तुमची सातबारा डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला यू एल पिन माहीत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला माहिती भरायची आहे. पहिल्यांदा तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका, गाव. त्यानंतर मित्रांनो, खाली अंकित सातबारा याच ऑप्शनवरती आपल्याला क्लिक ठेवायचा आहे आणि खाली आपला सर्वे नंबर टाकायचा आहे. तुमचा जो सर्वे नंबर असेल तो या ठिकाणी टाकून घ्या.
मित्रांनो, तुमचा सर्वे नंबर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी सर्वे गट नंबर निवडा या ऑप्शनवरती क्लिक करा. तुम्ही टाकलेला सर्वे नंबर या ठिकाणी येईल, त्यावरती क्लिक करून तुमचा सर्वे गट नंबर निवडला जाईल. आता मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची माहिती आहे, या माहितीकडे दुर्लक्ष करू नका. पाहू शकता मित्रांनो, पीक पाहणी केलेल्या शेवटच्या तीन वर्षाचा डाटा दुसऱ्या ऑप्शनमध्ये आहे, पीक पाहणी केलेल्या फक्त शेवटच्या एका वर्षाचा डाटा आणि तिसरा ऑप्शन आहे पीक पाहणी ऑनलाईनला आल्यापासूनचा सर्व वर्षाचा डाटा. तर मित्रांनो, हे जे सोयाबीन आणि कापूस पिकाचं अनुदान आहे हे अनुदान तुमच्या मागच्या वर्षीच्या ई पीक पाहणीच्या डाटावरतीच तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला मधल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, पीक पाहणी केलेल्या फक्त शेवटच्या वर्षीचा डाटा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पंधरा रुपयाचा चार्ज आकारला जाणार आहे. त्यासाठी तुमचं अकाउंट तुम्हाला पहिल्यांदा रिचार्ज करून घ्यावा लागणार आहे. तुमच्या अकाउंटमध्ये कमीत कमी पंधरा रुपये तरी असले पाहिजेत. या ठिकाणी तुमचं अकाउंट रिचार्ज करायचं असेल तर रिचार्ज अकाउंटवरती क्लिक करून तुम्ही फोनपे, ए टी एम कार्डच्या नेट बँकिंगच्या माध्यमातून सुद्धा हे अकाउंट रिचार्ज करू शकता. आता मित्रांनो, तुमचं अकाउंट रिचार्ज झाल्यानंतर या अकाउंटमध्ये तुमचं कमीत कमी पंधरा रुपये बॅलन्स असल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या डाउनलोड बटनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने मेसेज येईल, ओके बटनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, पीक पाहणीच्या डाटासहित तुमची सातबारा ही डाउनलोड झालेली असेल. मित्रांनो, तुमची डाउनलोड झालेली सातबारा अशा पद्धतीने तुमच्या समोर येईल. मित्रांनो, या सातबारावरती गाव नमुना नंबर बारामध्ये तुम्ही माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी ई पीक पाहणीचा संपूर्ण डाटा तुम्ही पाहू शकता. आपण मागच्या वर्षीचा ई पीक पाहणीचा डाटा या ठिकाणी घेतलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी फक्त मागच्या वर्षीचा ई पीक पाहणीचा डाटा आहे. मित्रांनो, तुमचा जो सातबारावरती आट खाते नंबर असतो तो आट खाते नंबर या ठिकाणी पाहू शकता. खाते नंबर ऑप्शन देण्यात आलेला आहे आणि त्या खाते नंबर ऑप्शनच्या खाली तुमचा जो खाते नंबर असेल त्या खाते नंबरच्या समोर पिकाचा प्रकारमध्ये पाहू शकता निर्भेळ पीक. आता पिकाच्या नावामध्ये सोयाबीन आणि एकूण सोयाबीनचं क्षेत्र किती आहे हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. म्हणजेच तुमच्या एवढ्या पिकाची ई पीक पाहणी झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता ई पीक पाहणी करताना तुम्ही निवडलेलं जलसिंचनाचं साधन ही सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या आट खाते क्रमांकाच्या समोरची माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायची आहे. आणि मित्रांनो, या लाईनमध्ये तुमचं जेवढं क्षेत्र आहे तेवढ्या क्षेत्राची तुमची ई पीक पाहणी झालेली आहे. आता या ठिकाणी तुमचे वेगवेगळ्या पिकाची ई पीक पाहणी झालेली असेल तर ती सुद्धा माहिती तुम्हाला दाखवली जाईल. त्यातील सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी जेवढं क्षेत्र तुम्ही या ठिकाणी नोंदवलेलं आहे तेवढ्या पिकाचं अनुदान तुम्हाला सरकारच्या या नव्या योजनेमधून मिळणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर वीस गुंठ्यापेक्षा कमी पिकाची नोंद या ठिकाणी केलेली असेल, ई पीक पाहणीमध्ये केलेली असेल तर तुम्हाला कमीत कमी एक हजार रुपयापर्यंतची रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला सोयाबीन आणि कापूस पिकाचं अनुदान किती क्षेत्रासाठी मिळणार आहे आणि किती पैसे मिळणार आहे याचा अंदाज तुम्ही काढू शकता. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.